हाय करो नाही, हाय असं कर, हाय. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळच्या लगभग आता 7:30-8 वाजले, म्हणजे तर रात्र झाली. तर आज ॲक्च्युली मी निघालो आहे गावी. ॲक्च्युली उद्या आहे इलेक्शन, तर वोटिंगसाठी आता गावाला चाललेलो आहे, कारण आपला मतदानाचा हक्क आहे, तो कधी सोडायचा नसतो. तर त्या कारणाने गावाला चाललो आहे. ॲक्च्युली बोरिवलीवरून गाडी आहे आणि ट्रॅव्हल्सने आपल्याला गावाला पोचायचं आहे. तर चला मंडळी, आता इथून नालासोपारा, नालासोपाराहून ट्रेनने आपल्याला बोरिवलीला पोचायचं आहे आणि बोरिवलीवरून थेट गावी, परत एकदा गावाला.
ही लोकल बोरिवली ते अंधेरी, अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
पम्या नमस्कार. गाडीला उशीर झाला. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आता खेडच्या आसपास आहे. चहासाठी थांबलोय, चहा प्यायला या. AC मध्ये सगळेजण डाराडोर झोपलेले मस्त. हां, थोडा वेळ पण एक डुलकी काढली. असो, चहा प्यायला या. चहा प्यायला आम्ही पोलादपूरच्या आसपास होतो आणि त्याच्यानंतर उत्कंठा होती ती कशेडीच्या बोगद्याची. तर ॲक्च्युली मी पहिल्यांदाच कशेडीच्या बोगद्याने चाललो आहे, तर खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली एकच साईड चालू झाले, पण आतमधला जो काही व्ह्यू आहे एक नंबर. ॲक्च्युली या बोगद्याने बराचसा फायदा होणार आहे, म्हणजे साधारण आपल्या अर्धा पाऊण तास तरी वाचतोय. कारण वर आपण जर कशेडी घाटाने गेलो तर साधारण एक पाऊण तास एक तास लागतो आपल्याला. पण या बोगद्याने जर तुम्ही गेलात तर बोगद्यात साधारण 3-4 मिनटं लागतात आणि दोन्ही साईडचे जे रोड आहेत तर त्याला एक 10 मिनटं, म्हणजे 15 मिनटामध्ये साधारण तुम्ही हा बोगदा पूर्ण क्रॉस करताय. आणि छान आहे, पूर्ण जेव्हा याचं काम सुरू होईल तेव्हा भारी वाटेल. आता एकच साईड चालू आहे, तर एक अनुभवासाठी तुम्ही जाऊ शकता. बोगदा संपल्यानंतर परत जिथे कशेडी घाट सुरू होतो खेडच्या बाजूने, तिथपर्यंत ॲक्च्युली आपल्याला परत या रोडने जावं लागतं. गावात आलेले आंबे, रायवाले आंबे,
मजबूत आहे, टेस्टीसाठी भारी आहे.
सुरुवात झालेली आंब्यापासून. चला वोटिंगला.
हा, चला चला.
होय.
हो.
हो बरी आहे. सकाळचे 8:30 वाजलेत आपल्याला गावी पोचायला. गावातील पण हो केलं काय मतदान? आता जाता हो. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. चेहरा पूर्ण झोपेचा असेल, पण गावी आल्यावर एकदम बरं वाटते. आता मतदानासाठी गावी आलो आहे, तर काय जास्त थांबणार नाही आपण, लगेचच निघणार आहे. आणि आता इकडून बघताय ही भाजावळ झालेली आहे गावाकडे. आता सगळीकडे बघाल तर भाजावळ पूर्ण झालेली आहे. भाजावळ झाले तर आता मेच्या एंडिंगला पेरणी सुरू होईल आणि मग आता शेतीच्या कामाला सुरुवात झाली. पेरणी, फोड, बेर, मग फोड बेर होईपर्यंत येईल लावणी. लावणीची पण तयारी थोड्या वेळात होईलच. इकडे आपली लाकडं असतात उन्हाळ्यामध्ये, ती पण आता आईने आतमध्ये घेतलेत, कारण आता पाऊस कधी पण येईल, तर पावसाच्या अगोदर कसं ह्या माळ्या पूर्ण साफ कराव्या लागतात. आणि आपला काजू, काजू ह्यावर्षी आपला लागला नाही जास्त, जेमतेम लागला. मी म्हणजे काजूची भाजी पण नाही खाल्ले. हे बघा इकडे या साईडला दिसत आहेत थोडेफार, इकडे बिया दिसत आहेत आणि वरच्यावर बिया आहेत कुठे कुठे, त्याचे काजू पडतायत. आणि आपला शेवग्याचं झाड खूप खूप म्हणजे खूप शेंगा दिल्या यावर्षी. आई ओय आहे घरी आहे. ही बघा सगळी लाकडं लाकडं लाकडं. इकडे आम्ही थोडीफार लाकडं भरून ठेवतो, बाकीचे इकडे लाकडं असतात. आणि छप्पर वगैरे झालं आहे, पावसाळ्याची सोय झाली सगळी. हा आई, पावसाची सोय करून ठेवलीस आतापासूनच? होय काय. ॲक्च्युली इकडे थोडंसं असं छप्पर घालावं लागतं, कारण इकडे वावर आपला असतो जास्त, त्या कारणाने. नाही की आंबे
बनियाच्याच आहे
ओके, आता भेटले पडलेले ते आणले.
तर मला माहिती आहे बनियाच्याच आहे.
चांगला आहे तो मिरमिटला.
नाही ना रे, आम्ही आता तुझं
आलीस मतदान करून?
कधी एवढे सकाळच मी आता सपाटच ना आलं.
होय काय, मग सोबत जाऊ आरामात.
माहिती पडलं आता.
फोन लागत नव्हता तुझा.
अरे त्याला नेटच नव्हता, मी रात्री फोन करीत होत तर
होय काय, काल पण करे तर लागे ना.
मी म्हटलं आता सपाटच जाऊन आला, आता भाकरी भाजता त्याला मी.
अच्छा चला मंडळी, जरा फ्रेश झालो आहे आणि चहा पिऊया आता. आईच्या हातचा कोरा चहा.
जाम भारी. ॲक्च्युली ट्रॅव्हल्समध्ये काय एवढी झोप झाली नाही चांगली, पण आता गावाला आलो तर काय झोप पण येणार नाही. बघूया दुपारी वगैरे थोडंसं झोप होईल. येता येता आता 8:15 वाजले, 8:30 आता झाले असतील. फ्रेश वगैरे होऊ नंतर परत आपल्याला मतदानासाठी पण जायचं आहे. आणि गावाकडे आलो आहे आता. एक थोड्याच दिवसात पाऊस पडेल आणि इकडचे जे काय वातावरण दिसतंय तुम्हाला ते अजूनच भारी होईल. तर आपला हा गावाकडचा राजवाडा आणि या पायऱ्या बांधल्यानंतर पहिल्यांदाच पाऊस पडेल तेव्हा पाणी कसं जातं आहे ते पण बघावं लागेल, कारण इकडून ॲक्च्युली या बाजूने असं पाणी जातं. तर बऱ्यापैकी तर स्लोप ठेवलेला आहे, बघूया कसं कसं होतं आहे. फणस बघा किती लागलेत, <laughs> चेप फणस लागला आहे, पण हा फणस काही पिकत नाही पाऊस पडल्याशिवाय. जून जुलैमध्ये हा फणस पिकतो, खूप मोठा होता. अजून हा तर अर्धाच झाला, अजून मोठा होईल फणस. त्यामुळे ह्या फणसावर जे गरे काय आम्हाला कधीच खायला मिळत नाही, पण हो भाजीसाठी किंवा जे गरे करतो आपण उकडलेले तर त्याच्यासाठी याचा वापर चांगला होतो. चला मंडळी, मस्त आता फ्रेश झालो, आंघोळ वगैरे मस्त झालेली आहे, छान वाटतंय. गाव ते गाव. आणि ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे मंडळी, मतदान हा तुमचा हक्क असतो, तो हक्क कधी सोडायचा नाही. कारण बऱ्याच वेळा बघतो की काही जण इग्नोर करतात, पण मतदान ज्या दिवशी असतं ना त्या दिवशी मतदान कराच, कारण हा आपला हक्क असतो. आणि हा जर हक्क बजावला नाहीत मग माहिती आहे काय काय होतं. असो, आता गावी आलो त्यासाठीच मी. तर आता पाठी उभा आहे परसवनामध्ये. घराच्या आजूबाजू जर आता परिसर बघाल ना, पूर्ण मोकळा मोकळा एकदम असा, जिकडे बघाल तिकडे आता पूर्ण साफसफाई झालेली दिसेल तुम्हाला. कारण मलकंड्यामध्ये जे काही कौलं होती, गोवरी होती, पातेरा होता, सगळं काय आहे ना आता भाजावळ झालेली आहे. इकडे हा पांडूचा आंबा. तर आपल्या शेतात इकडे आपण दोन कलमं लावलेत. तर कलमं ॲक्च्युली एक वर्षाची कलमं होती, छोटी कलमं होती, जी आपण की गेल्या जूनमध्ये लावली. तर साधारण आता एक वर्ष झालं आहे. आणि इकडे बघताय, इकडे आईने गोवरी ठेवले, इकडे मला वाटतं काहीतरी भाजी वगैरे करणार असेल आई. तर ही एक वर्षाची कलमं आपण आणलेली गेल्या जूनमध्ये, जून 2023मध्ये, आणि आता मे 2024, साधारण एक वर्षात ही कलमं बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत. ही बघा आईची मेहनत आहे, म्हणजे सकाळी एक दिवस आड ॲक्च्युली आई पाणी घालते इथे रोज सकाळी. तर आता यावेळेस जरासं पुरण वगैरे घालायला लागेल याला पण. आणि या बाजूलासुद्धा काहीतरी आहे आईचं जुगाड. <laughs> आणि इकडे पण हे जे कलम आहे ना ते पण छान झालं आहे. ॲक्च्युली हे जेव्हा कलम आणलं ना तर त्याची ढिरी आहे ती तुटली होती, ही दिसते ना, ही ढिरी तुटली होती. तर काय ह्याची शाश्वती नव्हती, होईल नाही होईल, पण लकीली झालेलं आहे, छान झालं आहे. कारण जेव्हा आपण काहीतरी चांगल्या मनाने करतो ना तेव्हा ते छानच होतं.
आणि इकडे साडी लावलेली, तर वारा केवढा असतो याचे तुम्हाला प्रचित येईल. साडीच्या एकदम चिंधड्या चिंधड्या झाल्यात. तर आता वेगळं कुंपण घालावं लागणार आहे. मी नेहमी तुम्हाला सांगतो, गावाला आहे ना जमीन वगैरे असेल ना, असं एखादं झाड वगैरे लावायचं. जरुरी नाही म्हणत मी, नेहमी सांगतो जरुरी नाही हापूसच लावा, साधा घरचा आंबा लावा, फणस लावा, कोकम लावा, काहीतरी लावा, पण लावा, जेणेकरून ते त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी खायला मिळेल. कारण आता हापूसला, फणसाला पण केवढी मागणी आहे. म्हणजे स्टार्टिंगचा जेव्हा फणस असतो ना तेव्हा साधारण गावच्या ठिकाणी तरी 100, 150, 200 रुपयाला एक एक फणस जातो. म्हणजे असं नाही की कुठल्या गोष्टीला भाव नाही, सगळ्या गोष्टीला भाव आहे. फक्त आपल्या जागा आहेत त्या अशाच ओसाड पडून देऊ नका. ओसाड पडतात, नंतर वाटतं जागेचं करायचं काय, मग विकायच्या पाठी लोक सुटतात. त्या जमिनी आहेत ना, विकू नका. चालत चालत मी आलो आहे संदेशच्या आंब्याखाली. हा इकडे बघताय आंबा, हा रायवली आंबा आहे, तिकडे कळंबी आंबा आहे. तर रायवली आंब्याखाली बघूया एखादा आंबा तरी मिळतो का आपल्याला. तो समोर एक आंबा दिसतोय, कदाचित पिकलेला आंबा असेल, बघूया खाली जाऊन. तर हा बघा एक आंबा आपल्याला भेटलेला आहे. आता पिक्के आंब्याची काही कमी नाही. नॉर्मली कुठल्याही आंब्याखाली गेलात ना तर पिक्के आंबे तुम्हाला इझिली मिळून जातात. तर ॲक्च्युली कोणीतरी येऊन गेलं असेल, नाही तर आपल्याला अजून आंबे मिळाले असते. तर एक आंबा मिळाला आहे, असो जेवायचं आहे. अजून काही आंबा दिसत नाही. चला एक आंबा सही, एक आंबा भेटलेला आहे. तर चला जेवूया. सकाळी वरती रामाद्याच्या आंब्यावरचे पण 2-3 आंबे आणलेत, जेवूया आणि नंतर आंबे खाऊया. सकाळची न्याहारी <laughs> गावाला कसं आहे, सकाळची न्याहारी होते, दुपारचं जेवण होतं, परत रात्रीचं जेवण होतं, एक नंबर. आणि गावाला भूक पण तेवढी लागते. मुंबईला आपण सकाळी काहीतरी नाश्ता करतो, दुपारचं जेवण, मग डायरेक्ट रात्रीचं जेवण. चला मंडळी आता जेवूया. ऊन पण वाढत चाललं आहे. गावाला कसं आहे, संध्याकाळी 7-6 नंतर पकडा ते सकाळी 9 वाजेपर्यंत वगैरे गारवा असतो आणि नंतर मग आता कडाक्याचं ऊन. तर या मंडळी जेवायला या. आज जेवणामध्ये आईने बटाट्याचे चकते केल्यात आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. तर या सकाळची न्याहारी करायला. खाऊ आणते तुला, हां माहिती आहे का, खाऊ आणणार आहे तुला, नाही मला आणणार आहे. खाऊ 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 आणणार आहे, खाऊ खाऊ. कोण खाणार बिस्किट? ते आवडतं वाटतंय बिस्किट त्याला. हे घे, तर मंडळी जेवण झालेलं आहे, राजा पण आलेला, तर आंबा पण आपण घेऊन आलेलो. तर तो आंबा मस्त धुया, चकाचक एकदम. कसं आहे, आंबा धुतलेला बरा कधी पण. रायवली आंबा खाण्याची पद्धत काय माहिती आहे का, हा जो बुंदा असतो ना त्याचा जो चीक असतो तो असा थोडा पाडायचा, असा असा पाडलात की असं फोडून टाकायचं, मग असं खाऊ शकता तुम्ही, पण साल काढून पण खाऊ शकता असा. ॲक्च्युली हा कापा आंबा आहे. आंब्यामध्ये पण दोन प्रकार असतात, म्हणजे त्याला कापासारखा बोलत नाही, पण एक असतो रसाळ आणि एक असतो असा थोडा कापासारखा. तर रसाळ आंबा तुम्ही असा चुपून खाऊ शकता, पण हा जसा कापा आंबा असतो तो आपण अशा पद्धतीनेच खाऊ शकतो. काहीच गावाला आलो आहे आणि गावाला आलेलं आहे बघा, सगळं खायला मिळतं आहे. कदाचित दुपारच्या जेवणामध्ये आपण आहे ना काजूची भाजी पण करूया नाही? आई बोलते हां. जास्त काजू नाहीत पण थोडेफार काजू मिळतील, 10-12 जरी बिया मिळाल्या तरी काजूची भाजी. यावर्षीची पहिली काजूची भाजी, म्हणजे घराजवळ काजू आपला खूप लागतो, यावर्षी काही लागलाच नाही, पण थोडे काजू आहेत तर भाजी तरी बनवून खाऊया. मस्त गोड आहेत एकदम. आई आहे ना या आंब्याचे आंबे रोज खाते, म्हणजे सकाळी नॉर्मली गेलं की आंबे मिळतात असे, जे आंबे पिकतात ते आंबे खाली गळून पडतात, मग ते खायला मिळून जातात. पहाटे एक आवाज येतोय तुम्हाला, आमच्याकडेला घिनाडी बोलतात, एवढाच असतो तो, म्हणजे टोळ वगैरे असतो ना त्या प्रकारचा तो असतो, पण त्याचा आवाज बघा किती आहे, भयंकर आवाज. पहिल्यांदा आम्ही लहान होतो तेव्हा त्याला माचीसमध्ये ठेवायचो आणि मग त्याचा आवाज यायचा, करामती सगळे लहानपणी ना. चला मंडळी, गावाला आलो आहे, न्याहारी पण झाली, आंबे पण खाऊन झाले. इकडे गिनाडी बघत होतो तुम्हाला दाखवता येते काय, पण काय दिसत नाही आहे. पण हा आवाज येतोय ना कानावरती, तो गिनाडीचा आवाज. ॲक्च्युली ते सागाचं झाड आहे, गावाला आपण साया बोलतो, त्या सायाच्या झाडावरती कुठेतरी आहे. आणि हे जे झाड असतं ना त्या झाडाच्या कलरचीच असते ती. गप्प बसली बघा.
इथेच कुठेतरी असणार या आसपास. असो मंडळी, चला गिन्हाटी काय दाखवत आली नाही, पण कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. हा जो आवाज येतोय त्याला आमच्याकडे तर गिन्हाटी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात? तर आता गावाकडे आलो आहे मतदानासाठी. आपण दुपारी जाऊ, आता सकाळी थोडी गर्दी असते, लाईन असते. आणि यावर्षी ॲक्च्युली जो वोटिंगचा टायमिंग आहे तो दरवर्षी सकाळी 7 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत असतो. यावर्षी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे, म्हणजे बराच वेळ आहे. तर आई चाललेली आहे आता, आपण नंतर जाऊ, पम्या वगैरे एकत्र जाऊ मग निवांत दुपारी जेवण खाऊन. <laughs> दिवस आपलाच आहे पूर्ण. आई चाललीस?
हो.
तर हे
बघा आता तुझी.
दाखव, हे ॲक्च्युली आपलं जो नाव येतं ना, तर ते मतदार माहिती चिठ्ठी, तर ही ॲक्च्युली गावात घरोघरी मिळते, तर ती घेऊन जायचं आता. आणि मग हे करायचं, आपलं वोटिंग करायचं आहे. कार्ड घेतलंस?
नाही.
घे मग, आधार कार्ड घे, नाही तर ते वोटिंग कार्ड घे, काय पण घे.
तो पण लागतं. वोटिंग कार्ड आहे माझं.
आहे ना, हां मग ते घे, घेऊन जायचं. असं म्हणते आई चालले मतदानाचा हक्क बजवायला, तर आपण पण नंतर जाऊ, पण तुर्तास इथे थांबूया मंडळी. ॲक्च्युली काय जास्त प्रवासात दाखवता आलं नाही, रात्रीचा प्रवास होता, पण गावाला आलो आहे तर आता मला बरं वाटतंय. तर बघूया गावाला आता काही जास्त दिवस नाही, कदाचित आज संध्याकाळी पण निघू शकतो मी, बघूया कसं, किंवा उद्या निघू. पण जेवढ्या काही व्हिडिओ करता येतील तेवढ्या व्हिडिओ आपण करणार आहे. तर आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.